मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. आणि बेंगलोर या पाच खेळाडूंना करणार आयपीएल दोन हजार पंचवीसच्या मेगा लिलावामध्ये टार्गेट. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये मेगा लिलाव होणार आहे, मोठा लिलाव होणार आहे. प्रत्येक टीमला तीन ते चार खेळाडू रिटेन करण्याची अनुमती भेटेल आणि बाकीचे खेळाडू सोन सोन सोडावे लागतील त्यांना. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या पाच खेळाडूंना टार्गेट करतील मेगा ऑक्शनमध्ये. तर ते कोणते पाच प्लेअर आहेत हे आपण पाहूया. तर पहिला प्लेअर आहे प्लेअर आहे जसप्रीत बुमराह. मित्रांनो, जसप्रीत बुमराह जेव्हा मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला कॅप्टन केले होते आणि रोहित शर्माला कॅप्टन पदावरून काढले होते, तेव्हा जसप्रीत बुमराह नाराज होता. तर जसप्रीत बुमराहला देखील वाटत होते रोहित शर्मानंतर त्याला कॅप्टन्सी पद मिळेल, पण जसप्रीत बुमराह नाराज होता हार्दिक पांड्याला कॅप्टन केल्यावरती. तर जसप्रीत बुमराह मुंबईची साथ सोडू शकतो. अशातच रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर त्याला आपल्या टीममध्ये घेऊ शकतात. मित्रांनो, आपणास माहीतच आहे, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आतापर्यंत I P एलची एकही ट्रॉफी जिंकलेली नाही आणि त्यांच्याकडे जी कमतरता असते ज द- दरवेळेस ती कमतरता असते फास्ट बॉलिंग. त्यांच्याकडे चांगले फास्ट बॉलर्स नसतात. तर ते बॅटिंगकडून चांगले रन्स करतात, परंतु त्यांच्याकडे चांगली बॉलिंग नसल्यामुळे ते मॅचेस हरतात. तर जसप्रीत बुमराला ते आपल्या टीममध्ये सामील करून आपली फास्ट बॉलिंग तगडी करण्याचा प्रयत्न करतील. नंतर नंतर दुसरा प्लेअर आहे के एल राहुल. मित्रांनो, के एल राहुल आणि लखनौ सुपर जायंटचे ओनर संजीव गोयंका याच्यामध्ये वातावरण चांगले नव्हते. तो भर ग्राउंडमध्ये के एल राहुलला ओरडत होता. तर अशातच के एल राहुलला देखील लखनौ सुपर जायंट्स सोडू शकते आणि के एल राहुलच्या मागे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर जाऊ शकते, कारण तो लोकल प्लेअर आहे. त्याला चिन्नास्वामीच्या ग्राउंडवरती खेळण्याचा चांगला अनुभव देखील आहे आणि अशातच फाफ डु प्लेसिस रिटायर होणार आहे. तर के एल राहुल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा कॅप्टन देखील बनू शकतो आणि ओपनरसुद्धा होऊ शकतो. तर के एल राहुलला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर टार्गेट करतील. नंतर तिसरा प्लेअर आहे डिवॉन कॉन्वे. डिवॉन कॉन्वेला चेन्नई सुपर किंग्स सोडू शकते. तर ओ फाफ डु प्लेसिसच्या जागी डिवॉन कॉन्वे चांगला प्लेअर होऊ शकतो रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरसाठी. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर डिवॉन कॉन्वेच्या देखील मागे जाऊ शकते, डिवॉन कॉन्वेला देखील टार्गेट करू शकते. नंतर चौथा प्लेअर आहे केन विलियम्सन. फॅफ डु प्लेसिसने रिटायरमेंट घेतली तर ते रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा कॅप्टन कोण हा प्रश्न निर्माण होणार आहे. तर अशातच के एल राहुल, डिवॉन, केन विलियम्सन यांच्या मागे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर जातील. तर कॅप्टन्सी चांगला ऑप्शन म्हणून केन विलियम्सनला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर टार्गेट करू शकते. नंतर पाचवा प्लेअर आहे will Jacks. मित्रांनो, विल जॅक्सने यावर्षी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडूनच खेळत होता. तर त्याला तीन चार प्लेयर्स रिटेन करायचे असतील तर त्याला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर रिटेन करू शकणार नाहीत.
अशातच त्याला परत आपल्या संघामध्ये घेण्यासाठी त्याला देखील रॉयल चॅलेंजर्स बंगलोर टार्गेट करतील. तर या पाच प्लेयरला रॉयल चॅलेंजर्स बंगलोर टार्गेट करतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बंगलोर कोणत्या प्लेयरला आपल्या टीममध्ये घेतील ऑप्शनमध्ये आणि कोणत्या प्लेयरच्या मागे जातील, कोणत्या प्लेयरला टार्गेट टार्गेट करतील, आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.